दिवाळीचा उत्सव संपताच अलीबाग एस टी बसस्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी दिसून येत आहे. गावातून परत मुंबई, पनवेल आणि पुणेच्या दिशेने जाणाऱ्या प्रवाशांच्या लांबच लांब रांगा बसस्थानकावर लागल्या आहेत. रविवारपासूनच दिवाळीनंतर सुट्ट्यांचा शेवट झाल्याने बसस्थानकावर प्रवाशांचा प्रचंड रेला उमटला आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने अतिरिक्त बसगाड्या सोडल्या असल्या तरीही गर्दीत फारशी घट दिसत नाही. अनेक प्रवाशांना तासनतास बसची वाट पाहावी लागत असून काहींना उभ्याने प्रवास करावा लागत आहे. गर्दीचा अंदाज घेता पोलिसांनी बसस्थानक परिसरात अतिरिक्त सुरक्षा व्यवस्था केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.